सहकार्य केलं पाहिजे शंभर टक्के वेळ काढून एक हजार मराठवाडा आणि विदर्भ मंगळवारीच मी मंत्री मात्र भेटतो तुमच्या शिवाय काम देतो प्रतिक्रिया देतो या आणि भाऊ खुश ना बाजार समितीच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा पेन्शनचा प्रश्न आहे हो हो त्यांची मागणी आहे काय मागणी आहे राज्यभरातले बाजार समितीचे सर्व माजी कर्मचारी किंवा निवृत्त सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी मला आज भेटले आणि त्यांच्या खरंतर एकोणीसशे बहात्तर पर्यंत यांची सेवा ही शासकीय सेवा होती शासन त्यांना पगार करायचं परंतु बहात्तर नंतर बहात्तर नंतर अटर्नॉक्स बॉडी तयार झाली कायदा वेगळा तयार झाला आणि त्यामध्ये बाजार समितीचा पगार कर्मचाऱ्यांचा पगार बाजार समिती करू लागलेली तत्पूर्वी त्यांना पेन्शन मिळायची आताही पेन्शन मिळते पण तो फार जुजबी मिळते फार कमी मिळते म्हणजे हजार दोन हजार रुपये अशा प्रकारची पेन्शन त्यांना या ठिकाणी मिळते त्यांचा लढा हा निश्चितपणे अत्यंत महत्वाचा आहे त्यांना न्यायसंगत लढा आहे आणि या लढ्याचा नेतृत्व मी या ठिकाणी निश्चितपणे करेल सुदैवाने या खात्याचे मंत्री रावल साहेब राजे ते आणि खूप चांगला मंत्री या खात्याला लाभलेला आहे आणि खऱ्या अर्थाने तो ते मंत्री माननीय मंत्री महोदय रावलजी जे कुणाचे आमचे मित्र पण आहेत ते निश्चितपणे या प्रश्नाचा विचार गांभीर्याने करतील आणि या लोकांची मागणी मान्य करतील असा आज तरी मला विश्वास आहे या ठिकाणी कारण की रावल साहेबाला जसं मी ओळखतो त्या पद्धतीने ते अत्यंत चांगल्या पद्धतीने लोकांना न्याय देणारा आणि लोकांना मदत करणारा मंत्री म्हणून त्यांची ख्याती आहे मी मंगळवारी या सर्व राज्यभरातल्या कर्मचाऱ्यांच्या मागण्या त्यांच्यासमोर मानतो आणि त्यांच्याकडून हे मान्य करून घेतो आम्ही जेव्हा सेवानिवृत्त होतात हे कर्मचारी त्यांना त्यांच्या सेवेचा मोबदला तात्काळ मिळत हो अर्थात आता या सर्व गोष्टी असतात त्या सर्व कायदेशीर बाबीत पूर्ण झाल्यानंतरच त्या गोष्टी मिळतात परंतु हे तर वंचितच आहेत यांचा खत यांचा निधी जमा आहे आमच्याकडे शासनाकडे यांचा निधी शासनाकडं आमच्याकडे पणन मंडळाकडे जमा आहे आणि निधी जमा असताना जर त्यांना मिळत नसेल जवळपास माझ्या माहितीप्रमाणे अडीचशे ते तीनशे कोटी रुपये या सर्व यांच्या पी एफ वगैरे याच्यातून वजा करून घेतलेले ते आमच्याकडे जमा आहेत आणि मग एवढी पैसा जमा असेल तर मग त्यांना लागणार किती बारा पंधरा कोटी रुपये लागतो महिन्याला किंवा त्यापेक्षा अधिकचा लागेल तर जो काही असेल निवृत्तीचा विषय तो निश्चितपणे शासनाने लवकरात लवकर निकाली काढावा या संदर्भाने मी प्रयत्न करेल आ, प्रसंगी विधानसभेत सुद्धा या संदर्भाने आवाज उठवेल समिती शिवानिवृत्त कर्मचारी संघटना परभणी या संघटनेचा मी कार्याध्यक्ष आहे आणि आज मी जालन्यामध्ये माननीय आमदार अर्जुन खोतकर साहेब यांची भेट घेऊन आमचं घराणं मांडण्यासाठी आमच्या संघटनेचे सर्व प्रतिनिधी इथं हजर आहेत गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही शासनास शासकीय पेन्शन मिळावी म्हणून अनेक निवेदन केले त्यावर शासनाने अभ्यास समिती नेमली अभ्यास समितीनं दीड वर्ष अभ्यास केला आणि त्याचा अहवाल अभ्यास समितीकडे आहे त्या अभ्यास समितीमध्ये सुद्धा आम्हाला शासकीय पेन्शन द्यावी असे बरेचसे मुद्दे समितीनं मान्य केले आणि तो अहवाल आणि शासकीय टिप्पणी हे आता फायनान्सचा रिपोर्ट घेऊन सेक्रेटरीकडे जाईल आणि त्याच्यावर निर्णय होईल तत्पूर्वी शासकीय पेन्शनचे कॉन्ट्रीब्युशन एकोणीसशे बहात्तर पर्यंत शासन घेत होतं परंतु जवळपास दोनशे लोकांना पंचवीस पास, पास सदुसष्ट पर्यंत पेन्शन मिळालेली आहे शासकीय आणि दोन रीडचे निकाल कर्मचाऱ्याच्या बाजूने लागले आणि त्या रीडचा आधार घेऊन आणि कायद्यातल्या कलमाच्या तरतुदीचा आधार घेऊन आम्ही शासनाकडं ही शासकीय पेन्शनची मागणी करत आहोत या राज्याचे मुख्यमंत्री आणि या राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल साहेब यांच्याशी आमची एक बैठक झाली त्यांनी आमचा मुद्दा ऐकून घेतला आणखी एक बैठक होणार आहे आणि आम्हाला या शासनाकडून अपेक्षा आहे ही गेल्या पंधरा वर्षापासून आमच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष झालेलं आहे हे शासन मात्र ताबडतोब आमच्या ता, मागणी ता, ता, मान्य करेल काय आज आमची सर्व संघटनेचे सभासद मी स्वतः माननीय आमदार खोतकर साहेब यांची भेट घेतली त्यांना नवीन निवेदन दिलं आणि आमची बाजू समजून सांगितली तर आमदार साहेबांनी सुद्धा आम्हाला आश्वासन दिलंय की मी स्वतः याच्यावर विधानसभेत आवाज उठवेन आणि तुमचा हा प्रश्न न्याय देऊन निकाली काढू जयकुमार रावल साहेब माझे मित्र आहेत पणन मंत्री आहेत ते सुद्धा चांगलं काम करतात त्याच्यामुळं आम्हाला खोतकर साहेबाकडून एक दिलासा मिळालेला आहे आणि आम्ही खास करून मी लातूरून आलोय खास करून साहेबांची भेट घेण्यासाठी आलोय दोन वेळेस पूर्वी भेटी झाल्यात आजही भेट झाली पण आज समितीच्या अहवालाची प्रथ त्यांना दिली ते आमच्यासाठी समितीमध्ये जे मुद्दे मांडले ते आमच्यासारखे आहेत आणि शासन हे शासकीय पेन्शन देईल असे आम्हाला आशा वाटते महादेव काळे लातूर